शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन पेरणं झालेच आहे, सर्वांचं काढलं. काही लोकांना चांगला उतारा मिळाला, काही लोकांना नाही मिळाला. यावर्षी आपण आता रब्बी पिकाची सुरुवात झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण चण्याच्या टॉपच्या व्हेरायट्या शेतकरी मित्रांना सांगणार आहे. व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा वेळोवेळी फायदा होईल. आणि आपण वेळोवेळी फवारणी झालं, फवारणी व्यवस्थापन झालं, खत व्यवस्थापन झालं, याबद्दल आपण पूर्ण डिटेल माहिती सांगू. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली व्हेरायटी म्हणजे चण्याची म्हणजे दप्तरी 21. आपण मागच्या वर्षी वापरलेला होता. आपल्याला एकरी 12चा उतारा आलेला आहे. आपल्याला 2.5 एकरामध्ये जवळपास 20 ते 21 क्विंटल आपल्याला झालेला आहे. 2 एकर होतं आणि अर्ध्या एकरमध्ये आपला गहू होता. 10 ते 12चा ॲव्हरेज दिला होता ट्रॅक्टरच्या मापाने आणि आपल्याला 23-24 मार्केटमध्ये भरलेला होता. शेतकरी मित्रांनो, दुसरी जबरदस्त व्हेरायटी म्हणजे चण्याची दिग्विजय. ही सुद्धा व्हेरायटी छान आहे, उत्पादनासाठी चांगली आहे. आणि तिसरी व्हेरायटी म्हणजे हिम्मत. हिम्मत नावाची व्हेरायटी जबरदस्त अशी आहे. घाट्या सांडण्याचे जे काही प्रमाण आहे ते खूप कमी आहे. शेतकरी मित्रांनो, चौथी टॉपची व्हेरायटी म्हणजे चिराग, अंकुर कंपनीचा आहे. चांगली व्हेरायटी आहे, एकदम उत्कृष्ट. आणि पाचवी सर्वांचा विश्वास असणारी व्हेरायटी म्हणजे जॅकी 9218, एकदम जबरदस्त अशी व्हेरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी बुरशीचे प्रमाण अति असल्यामुळे आपल्याला यामध्ये चांगल्या बुरशीनाशक वापरण्याची गरज आहे. तुम्ही यामध्ये कस्टोडियाचा वापर करू शकता. पर किलोला 2 ग्रॅम, 2 ml, sorry 2 ml. त्यानंतर कॅस्केड नावाचं सुद्धा मिळते, त्याचासुद्धा वापर करू शकता. आणि चौथं म्हणजे तिसरं तुम्ही ट्रायकोडर्मासुद्धा फेकू शकता आपला खतामध्ये, त्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगला असा फायदा होते. सर्व प्रकारची बुरशी हे कंट्रोल होते. तुम्ही खतामध्ये सुद्धा एकरी 1 किलो किंवा अर्धा किलो कोणत्याही खतामध्ये आपण वापरू शकतो, त्याचासुद्धा चांगला रिझल्ट आहे. आणि कीटकनाशक आपण चांगलं लावा, जेणेकरून आपल्याला जमिनीतले जे काही किडे कीटक असेल ते आपल्या बियाणाला हानी पोचवणार नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण यंदा यावर्षी आपण एकदम उत्पन्न भरभराट घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.